परिवार संवाद यात्रेचं आम्ही उस्मानाबादला आयोजन केलं होतं आणि पवार सॉरी.
हलायचं हलायचं.
आज आम्ही शरद युवा परिवार संवाद यात्रेचं उस्मानाबाद येथे आयोजन केलं होतं. आदरणीय मेहबूबभाई शेख यांच्या उपस्थितीमध्ये हा आज मेळावा पार पडला. उस्मानाबाद शहरातून आणि ग्रामीणमधून उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. येणाऱ्या काळात युवकांना संधी उपलब्ध करून देण्यासाठी पक्षाचे ध्येय धोरण तळागाळात पोहोचवण्यासाठीचा हा कार्यक्रम आज होता. आणि येणाऱ्या काळात मेहबूबभाईंनी आज असे आश्वासित केलेलं आहे की येणाऱ्या काळात युवकांना संधी दिली जाईल. निवडणुका असो किंवा पक्षाचे पद असो, त्या ठिकाणी जास्तीत जास्त युवकांना संधी देण्याचं काम पक्ष करेल, असं आज मेहबूबभाईंनी जाहीर केलेलं आहे.
शहरात आपली पुढील दिशा काय असणार आहे युवक काँग्रेसची?
युवक काँग्रेसची दिशा आता हेच असणार आहे, बूथ कमिट्या नेमणं, ग्रामीण भागात पक्ष पोहोचवणं, गाव तिथं शाखा, घर तिथं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता तयार करणं आणि येणाऱ्या काळात पक्षाचं संघटन मजबूत करून जास्तीत जास्त नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी युवकांना वाटा देऊन त्या ठिकाणी उमेदवारांना विजयी करणं.
बूथ बांधणी कशी असणार आहे?
बूथ बांधणी आता सर्व कार्यकर्त्यांना आम्ही एकत्रित घेऊ, त्या ठिकाणी सर्वजण मिळून जो निर्णय येईल पक्षात तळागाळात पोहोचवून कार्यकर्ते ॲक्टिव्ह करणं आणि पक्ष मजबूत करणं हे आमचं ध्येय धोरण आहे सध्या.